नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्याअंतर्गत येणाऱ्या काचूरवाही गावातील पटवारीला एसीबीच्या पथकानं चार हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले असून या प्रकरणी रामटेक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार चोखाळा येथील रहिवासी तेहतीस वर्षीय तरुणानं काचूरवाही गावातील पटवारी मुकेश दुल्लीराम फुलबांधे यांच्याशी संपर्क साधून त्याचे वडील व काका यांच्या शेताचा सर्वे क्रमांक बदलविण्यासाठी पटवारीनं तगादा लावला होता व पाच हजार रुपयांची तलाठ्याकडून मागणी करण्यात आली होती. त्यानंतर फिर्यादीकडून चार हजार रुपयात प्रकरण निकाली निघाले असता या प्रकरणाबाबत एसीबीकडे तक्रार करण्यात आली. या कालावधीमध्ये एसीबीने आरोपींवर पाळत ठेवली होती आणि मंगळवारी सायंकाळी पटवारी मुकेश दुलीराम फुलबांधे याला चार हजार रुपये घेताना रंगेहात पकडण्यात आले. या घटनेबाबत रामटेक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास रामटेक पोलीस ठाण्याचे अधिकारी प्रशांत काळे करीत आहेत. Garja Maharashtra twenty four news करता नागपूर आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.